सातारा नगराध्यक्षपदाचा पेच काही सुटेना. साताऱ्यात दोन्ही राजे नगराध्यक्ष पदावर ठाम असल्याने अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाही. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रराजे एकत्रित येणार असल्याच्या अनेक चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. दोन्ही राजेसुद्धा मनोमिलन होणार या गोष्टीवर ठाम होते. मात्र निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख संपत आली तरी देखील अद्याप दोन्ही राजेंकडून नगराध्यक्षपदावरून रस्सीखेच सुरूच आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी नगराध्यक्षपद हे उदयनराजे यांच्या गटाकडे होते. त्यामुळे आता नगराध्यक्षपद शिवेंद्रसिंह राजे यांना मिळावे अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. यातच नगराध्यक्षपदाचा जरी पेच सुटला तरी मनोमिलन झाल्याने अनेक उमेदवार नाराज होऊन नगरसेवक पदासाठी बंडखोरी करण्याची शक्यता आहे. काही उमेदवारांनी तर अपक्ष अर्ज देखील दाखल केले आहेत. मात्र दोन्ही राजे नेमका काय निर्णय घेणार याकडे सातारकरांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. राज देशमुखसह SSM news, Satara.